वसई एव्हरशाईन सिटी येथे ओव्हरलोड मालवाहू ट्रकची दोन रिक्षांना जोरदार धडक. आरटीओ, वाहतूक पोलीस करतात तरी काय, नागरिकांचा सवाल. वसई विरार शहर महानगरपालिका हद्दीत दररोज अपघाताच्या अनेक घटना घडत असतात. या घटना पाहून मन सुन्न होत असतं. कधी कधी या अपघातात इतर वाहन चालकांच्या चुकांमुळे निष्पाप लोकांचे जीव जात असतात. असाच निष्काळजीपणाचा कळस गाठणारी घटना समोर आली आहे. वसई पूर्वेकडील एव्हरशाईन सिटी येथे ओव्हरलोड ट्रकचा भयंकर अपघात झाला आहे. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. ही संपूर्ण घटना युग प्रवासीचे संपादक शिवम मिश्रा यांनी मोबाईलमध्ये कैद केली आहे. एव्हरशाईन सिटी परिसरातील चढणीच्या रस्त्यावर या धावत्या ओव्हरलोड ट्रकचा थरार पाहावयाला मिळाला असून ट्रकमध्ये क्षमतेपेक्षा जास्त माल भरलेला होता. त्यामुळे ट्रक मागच्या साईडला रिव्हर्स आला आणि उभ्या असलेल्या दोन रिक्षांना जोरदार धडक दिली. वसई विरार शहर महानगरपालिका हद्दीत तसेच महामार्गावर देखील अनेक मालवाहू ट्रक हे असेच ओव्हरलोड असतात. या ओव्हरलोड मालवाहू ट्रकमुळे आतापर्यंत अनेक अपघातांच्या घटना घडल्या आहेत. ओव्हरलोड माल भरून हे ट्रक कधी ब्रिज खाली अडकतात तर कधी पलटी होतात. यामुळे अनेक अपघात घडतात आणि यामध्ये निष्पाप नागरिकांचा बळी जातो. त्यामुळे ओव्हरलोड माल भरून अनेक ट्रक हायवेवरून धावत असताना देखील आरटीओ, वाहतूक पोलीस नेमकं करतात तरी काय, असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.